नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला एक कोलगेट स्माईल होऊन जाऊ द्या. कमेंट बॉक्स खाली खाली दिसतोय, कोलगेट स्माईल दिसत नाही आहेत कोणाच्या, तर कोलगेट स्माईलना आपला कमेंट बॉक्स खालचा भरून जाऊ दे. सगळ्यांनी हसत जगा, आनंदी जगा, दुःखाला या म्हणावं तुम्ही मागणं, आम्ही हसत पुढं आहोत. निगेटिव्ह विचारांना ब्रेक करायच्या टेक्निक वापरत जा, म्हणजे आपल्या डोक्यात निगेटिव्ह विचार येणार नाही. जेवढं तुमच्या मेंदूला, जेवढं तुमच्या मनाला चांगलं सांगता येईल, चांगलं बोलता येईल, तेवढे प्रयत्न करा, म्हणजे आयुष्य आपलं आपलं सुधारतं, आपलंच आयुष्य आपण डेव्हलप करू शकतो, अक्षरशः आपलं आयुष्य आपण डिझाईन करू शकतो म्हटलं तरीही चालेल. एवढ्या हसत खेळत राहा, एवढ्या तुमच्या चेहऱ्यावर हास्य असू द्या, तुमच्या अंगात उमेद असू द्या, एक आत्मविश्वास असू द्या, म्हणजे बघा आपण कुठं जाऊन पोहोचतो ते. तर चला आज मी घेऊन आले अति लोकांचे हेच प्रश्न आहेत. ताई अडकलेला पैसा, मी परवा पण व्हिडिओ केला, अडकलेला पैसा काय कसा मिळावा किंवा काय मिळावा यासाठी. तर अडकलेला पैसा मिळण्यासाठी महादेवासारखी दुसरी कुठली उपासनाच नाही आहे. तुम्ही कितीही सांगितलं आणि मी कितीही पुस्तकं वाचली किंवा कितीही ज्ञान मिळवायचा प्रयत्न केला तरी अडकलेल्या पैसा मिळण्यासाठी एकतर कॅन्डल मॅजिकचा उपयोग तुम्ही करू शकता, नाही तर तुम्हाला महादेवाचाच उपाय केला पाहिजे. कॅन्डल मॅजिकमध्ये काय करायचं आहे तर तुम्ही खोपडी घ्यायची आहे, ब्लॅक खोपडी. त्या माणसाकडं तुमचं किती देणं राहिलं आहे हे तुम्ही त्याच्यावर पेन्सिलनं लिहायचं, म्हणजे उठू द्यायची नसती, पेन उठू द्यायचा नाही, पेन किंवा टाचणी घ्या, पिन घ्या, ती उठू द्यायची नसती. आणि अशी खोपडी येते ज्यांच्याकडे आपले पैसे राहिलेले आहेत किंवा जे कोणी आपल्याला त्रास देत आहेत अशा लोकांच्या नावाची ही खोपडी तुमच्यापाशी रेकी करून मिळते. त्यावेळी तुम्ही काय करायचं, अडकलेले पैसे किती आहेत, या व्यक्तीचं नाव काय आहे, इथं लिहायचं नाव, एवढे अडकलेले पैसे मला माघारी मिळाले आहेत, thank you. त्याच्यानंतर ह्याला डिशमध्ये ठेवायचं. तुमच्याकडे जर प्रोटेक्शन सॉल्ट असेल तर फार उत्तम, प्रोटेक्शन सॉल्ट नसेल तर तुम्ही साधं मीठ कुठलंही घेऊ शकता. डिशमध्ये ते मीठ ठेवायचं. प्रोटेक्शन सॉल्टच्या आता 1 किलोच्या नाही आहे तर अर्धा किलोच्या बॉटल आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. डिशमध्ये खोपडी कॅन्डल मागं लिहून ठेवायची, त्याला प्रोटेक्शन सॉल्टमध्ये ठेवायचं आणि नंतर ह्याला प्रज्वलित कराय, नंतर नाही, बॉस कंट्रोल ऑइल आहे आपल्याकडं. जर तुम्ही कोर्ट कचेऱ्यांमध्ये असाल तर कोर्ट कचेरीचं सुद्धा ऑइल आहे आपल्याकडं, तर ते ऑइल इथं मागं लावायचं या व्यक्तीवर. कोर्ट कचेऱ्या तुमच्या ही व्यक्ती करत आहे ना, मग ते ऑइल बॉस कंट्रोल ऑइल असू दे किंवा तुम्ही लव्ह रिलेशनशिपमध्ये असाल, घटस्फोटापर्यंत आलेले असाल किंवा कोर्ट कचेऱ्यांपर्यंत आलेले असाल किंवा मग शेवट सगळ्यात महत्त्वाचा आहे कुणालाही कंट्रोल करण्यासाठी बॉस ऑइल. तर हे बॉस ऑइल तुम्ही वर्ण खालच्या दिशेला असं 3 वेळा रोल त्याचा फिरवायचा आहे आणि तुमचं आधी त्याच्यावर लिहिलेलं असेल. ही मेणबत्ती ठेवायची, तुम्ही कुठेही ठेवू शकता. कॅन्डल मॅजिक करताना कुणीही नसावं, निदान लहान मुलं जिथनं आपलं लक्ष केंद्रित होईल असं कुणीही आपल्याजवळ नसावं. त्यावेळी तुम्ही कोणत्याही दिशेला आणि कुठेही संडास बाथरूम सोडून कुठेही बसून ही रेमेडी करू शकता. हे सगळं लिहून झाल्यावर ही मेणबत्ती प्रज्वलित करायची. या मेणबत्तीकडच्या प्रज्वलित झालेल्या अग्नीकडं बघून अफर्मेशन द्यायच्या की ही जी कोणी व्यक्ती आहे तिचं नाव घ्या की हिनं माझे हे पैसे नेले आहेत, ते मला माघारी मिळत आहेत, त्यासाठी thank you universe. हा पहिला शब्द झाला. आणि दुसऱ्यांदा त्याला काय करायचं आहे तर त्याच्या खोपडीत घालायचं आहे तुम्ही की तू माझे पैसे आणून दिले आहेत, इतके पैसे आणून व्यक्तीचं नाव घ्या, हे माझे तुझ्याकडे असलेले पैसे तू मला आणून दिले आहेस, त्यासाठी thank you. Affirmation लक्षात घ्या, उलटी सुलटी करू नका. ज्याचं नाव आहे XYZ, तू माझे एवढे पैसे देणं आहेस, ते मला तू the less, त्यासाठी thank you universe. तू ते मला पैसे the less, त्याच्या खोपडीत हे घालायचं आहे, तू माझे पैसे the less, तू माझे पैसे the less, तू माझे पैसे the less. त्यावेळी युनिवर्स त्याला सांगणार आहे तू त्याचे पैसे दे, तू त्याचे पैसे दे, तू त्याचे पैसे दे. त्यावेळी ते पैसे. कॅन्डल मॅजिक एक मॅजिकच आहे, त्यामुळे त्याचे रिझल्ट पण मॅजिकसारखे येतात. तर तुम्ही हे कोर्ट कचेऱ्यांसाठी वापरू शकता, प्रेमासाठी वापरू शकता. अगर कोणीही तुम्हाला जर डॉमिनेट करत असेल तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा चांगला, तुम्हाला खरोखर त्याचा त्रास असेल तर. उगाचच उठून कुणी कोणासाठी करून त्याचा काही फायदा होत नाही, कारण इथं मी रेकी करून दिल्याशिवाय तुम्हाला ते जमत नाही. तर या प्रकारे तुम्ही तुमचे पैसे अडकलेले माघारी घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला मी मागं पण बहुतेक सांगितलं असेल महादेवाच्या पिंडीवरचा उपाय, तर परत एकदा सांगते की महादेवा दर सोमवारी जोवर तुमचे पैसे माघारी मिळत नाहीत तोवर दर सोमवारी बासमती चावलचे 11 दाणे बाजूला घ्यायचे, महादेवाच्या देवळात जायचं, त्याच्यावर पाणी, शुद्ध जल, त्याच्यावर दूध घालून परत पाणी घालून अभिषेक करायचा, तोंडानं ओम नमः शिवायचा जप करत राहायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर 11 दाणे जे आपण नेलेत घरातनं ते एक एक ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत 11 दाणे घालायचे. एक बेलाचं पान त्याच्यावर व्हायचं आणि नंतर महादेव, देवांचा देव महादेव आहे, त्याला शरण जाऊन सांगायचं की या व्यक्तीनं माझे हे हे पैसे घेतलेले आहेत, ते मला माघारी मिळण्यासाठी मी तुझं हे व्रत करत आहे किंवा मी तुला या अनवणी विनवणी करत आहे, जे काही असेल ते नंदी महाराजांच्या कानात सुद्धा तुम्ही सांगू शकता. त्यानंतर नंतर अन्न ग्रहण करा. शक्यतो हा उपाय सकाळी सकाळी करा किंवा प्रदोषकाळी करा, पण जर तुम्ही काही अन्न न घेता हा उपाय केला तर हा लवकर सक्सेस होतो. त्याच्यामुळं सकाळीच काही चहा पाणी खायचा उपास करायची गरज नाहीये, केला तरी छान आहे, पण गरज नाहीये. फक्त पिंडीला अभिषेक तुम्ही करोस्तोवर, हा उपाय तुमचा होस्तोवर तुमच्या पोटात अन्न नको आहे याची मात्र काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्ही दर सोमवारी किंवा दर सोमवारी 108 पानांचा बिल्वपत्र त्याच्यावर अर्पण करायचा पिंडीवर, हा सुद्धा संकल्प तुम्ही घेऊ शकता. महादेवाच्या पिंडीवर 108 बिल्वपत्र प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत म्हणत 108 पानं घालून नंतर आरती करून 3 टाळ्या वाजवून घंटा वाजवून जर तुम्ही महादेवांना प्रदोष काळात सांगितलं की तुम्हाला जे अडकलेले पैसे आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजेत, यासाठी मी हे करत आहे, हे महादेवा, हे परमेश्वरा, हे देवांच्या देवा महादेवा, मला माझे हे पैसे माघारी मिळो यासाठी मी तुझी पूजा अर्चना करत आहे, असं म्हणून पूजा अर्चना पूर्ण करून दर सोमवारी अडचण आली, सुतक आली ते सोडून द्यावं आणि पैसा मिळोस्तोवर कंटिन्यू करत राहावं. अद्भुतरित्या तुम्हाला पैसा तर तुमचा माघारी मिळतो, पण या ह्याच्यामुळं तुमच्याकडची आवक वाढते, तुमच्याकडची आवक वाढते आणि तुम्हाला आवक वाढणं म्हणजे काय झालं, मागचा पैसा पण मिळेल आणि वरधंदा व्यापार पण वाढेल, हे दोन्ही याच्यातनं होऊ शकतं. त्यामुळं कॅन्डल मॅजिक असू दे नाहीतर हे असू दे, कॅन्डल मॅजिकमध्ये आवक वाढवण्यासाठी काय आहे, डॉलर कॅन्डल आहे, तुम्ही त्याचा डॉलर कॅन्डलचा उपयोग करू शकता. याच प्रकारे की मी एवढे कमवतोय, मी तेवढे कमवतोय, तो एक प्रकार वेगळा आहे, पण आज सांगतेय तो मी तुम्हाला अडकलेल्या पैशांचा. कॅन्डल मॅजिकचे अजून व्हिडिओ बघायचे असेल तर सांगा, म्हणजे मी कॅन्डल मॅजिकवर परत व्हिडिओ करायला सुरुवात करेल. तर या प्रकारे तुमचा अडकलेला पैसा हा माघारी मिळू शकतो. असे दोन छोटे छोटे अगदी उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करा, म्हणजे तुम्हाला अडकलेला पैसा तुमचा माघारी मिळेल. आता बऱ्याच जणांचे हे प्रश्न आहेत की ताई पायराईटचं पिरॅमिड आम्ही घेतलं आहे आणि ते कसं वापरायचं आहे. त्याचा वापर करण्यापेक्षा त्याला अफर्मेशन देणं हे जास्त गरजेचं आहे. शक्यतो घराच्या उत्तर दिशेला पायराईटचा पिरॅमिड ठेवा. ऑफिसमध्ये सुद्धा तुमच्या उत्तर दिशेला ठेवू शकता, तुमच्या डेस्कवर सुद्धा पायराईटचा पिरॅमिड तुम्ही ठेवू शकता. पायराईटच्या पिरॅमिडला अफर्मेशन देणं हे सोडून दुसरा काही तुम्हाला वापर करायचा नाहीये. रोज उठल्यावर, झोपताना, दुपारी त्याच्याकडं बघून त्याला टच करून जसं जसं तुम्हाला अफर्मेशन देता येतील, पैसा आकर्षित करून आणतं, धन आकर्षित करून आणतं, ग्राहक आकर्षित करून आणतं, लक्झरी लाईफ आकर्षित करून आणतं. पायराईटसारखं कुणीच नाही. पायराईट हे एक प्रकारचं सोनं आहे. जे म्हणायचे ना पूर्वी कशाची गोष्ट होती की याला चिकटलं की सोनं होतं, त्या प्रकारचाच पायराईट एक क्रिस्टल आहे की त्यामुळं तुमच्या जीवनामध्ये अद्भुत चमत्कार होतात. आणि सर्वावर ऑफर चालू आहे. पायराईड अंगठी असो, पेंडल असो, ब्रेसलेट असो, तुमचं पिरॅमिड असो, सगळ्यावर ऑफर चालू आहे. घरात ठेवलं तर शक्यतो उत्तरेला ठेवा, नसेल जागा तर त्याला दिशाचा काही फरक पडत नाही, त्याला फरक पडतो तो तुमच्या आत्मविश्वासाचा आणि तुमच्या अफर्मेशनचा. तुम्ही जेवढ्या चांगल्या अफर्मेशन द्यायला शिकाल, जे तुम्ही बघाल ते तुम्हाला पायराईड देत राहणार, तुम्ही बोलाल ते तुमच्याकडं ते आकर्षित करत राहणार. हा पायराईडचा पिरॅमिड वापरण्याचा पद्धत आहे. बऱ्याच जणांनी विचारलं होतं, आता ज्यांनी विचारलं त्यांनी शेवटपर्यंत नाही व्हिडिओ बघितला तर परत तेच प्रश्न विचारत बसा, मी काही परत त्याला उत्तर देणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया माझ्या मते. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही महादेवांच्या देवळात जाता त्याच्या आधी तरी किंवा त्याच्यानंतर तरी श्रीरामप्रभूंच्या देवळात जरूर जात जा, कारण विष्णू कुणाचे, विष्णूचा अवतार आहेत राम, राम कुणाचा काय करतात, सॉरी महादेव कुणाचा जप करतात तर श्रीरामांचा. महादेव जरी ध्यानाला बसले तरी जप कुणाचा करत होते ते प्रभू श्रीरामांचा. म्हणजेच प्रभू श्रीराम हे विष्णूंचं रूप आहे. मग विष्णू करतात त्यांची सेवा कुणाची तर महादेवांची, आणि महादेव सेवा कुणाची करतात तर विष्णूंची. मग हे दोन्ही देव एकत्र आहेत, म्हणून प्रभू श्रीरामांच्या देवळात सुद्धा जाणं पैसा अडकलेला असेल तर गरजेचं आहे. प्रभू श्रीरामांच्या देवळात जाताना पिवळं फूल, पिवळी मिठाई या गोष्टी घेऊन जात जा. पुरा राम परिवारांच्याच देवळात जात जा, जिथं राम आहेत, लक्ष्मण आहेत, सीता आहेत, मारुतीराय आहेत, अशा देवळात जाऊनच तुम्ही जेव्हा हे उपाय चालू कराल त्याच सोमवारी तुम्ही तिथं जाऊन त्यांना एखादा पिवळा कापड असेल किंवा पिवळी फुलं, पिवळी मिठाई हे दान करू शकता. खूप सुंदररित्या तुम्हाला तुमचा पैसा माघारी मिळायला सुरुवात होईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.